विवाहितेचा शारीरिक आणि मानसिक छळ करून पतीचं दुसरं लग्न लावून देऊन फसवणूक केल्याबद्दल पतीसह सासरच्या 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत हकीकत अशी, दिनांक 3 जानेवारी 2016 ते 12 जुलै 2021च्या दरम्यान आरोपी पती सिद्धलिंग, सासू रत्ना, नणंद सुजाता, नणंद राजेश्वरी, पतीचे मामा शिवानंद बसणप्पा, मामाची पत्नी शकुंतला, राहणार बंगळुरू, कर्नाटक यांनी मिळून स्नेहलता सिद्धलिंग चौधरी, वय 36, राहणार श्रीशैलनगर, भवानीपेठ, सोलापूर यांनी कोर्टात घातलेली केस माघारी घ्यावी म्हणून तसंच घरातील किरकोळ कारणावरून भांडण करून स्नेहलता चौधरी यांचा शारीरिक आणि मानसिक छळ केला. त्याचबरोबर पती सिद्धलिंग याचं दुसरं लग्न लावून देऊन स्नेहलता चौधरी यांची फसवणूक केली म्हणून जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल दुधाळे हे करतायत.